नमस्कार, मी Dr. Nagesh Aghor. मी किडनी विकार तज्ज्ञ म्हणून Nine Pearls Hospital, Mumbai Naka, Nashik येथे काम करतो. किडनीचे जे कायमस्वरूपी आजार आहेत त्याला क्रॉनिक किडनी डिसीज किंवा CRF असं म्हणतात. याची कारणं काय आहेत? तर 50% रुग्ण हे मधुमेहामुळे किडनीचं डॅमेज त्यांच्यामध्ये होतं. दुसरं कारण आहे उच्च रक्तदाब. तिसरं कारण आहे परत परत मुतखडे होणे. चौथं कारण आहे किडनीच्या फिल्टर्सचे आजार, ज्याला ग्लोमेरुलोनेफ्रायटिस किंवा ग्लोमेरुलर डिसिजेस असं म्हणतो. काही आजार शरीरात असतात, जसं की संधिवात आहे किंवा अमायलोडोसिस आहे किंवा अजून काही आजार आहेत ज्याच्यामध्ये किडनीवर पण त्याचा परिणाम होत असतो आणि त्याच्यामुळे पण किडनी खराब होत असतात. जेव्हा किडनी कायमस्वरूपी खराब होतात तेव्हा किडनीचं काम हळूहळू 3 महिन्यांमध्ये काम कमी होत जातं आणि याच्यानंतर मात्र किडनीचा आजार परत पूर्ण नॉर्मल होऊ शकत नाही, किडनीचं काम पूर्ण नॉर्मल होऊ शकत नाही. अशा रुग्णांना आयुष्यभर किडनीच्या आजाराचे उपचार घ्यावे लागतात.